आंबेडकरी चळवळीचे युवा नेते रवींद्र सोनकांबळे कल्हाळीकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आनंदाने साजरा. यावेळी प्रमुख उपस्थिती प्रभू सावंत सर, अखिल भारतीय महाराष्ट्र शिक्षक संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रशांत इंगोले, आंबेडकरी चळवळीचे नेते रमेश सोनाळे, प्रसिद्ध गायक अविनाश कुमार नाईक, अंकुश कुमार चित्ते, माया नांदेडकर, विशाल कुमार वाघमारे यांच्यासह रविराज भद्रे व अविनाश नाईक यांचा बहारदार भीमगीताचा कार्यक्रम वाढदिवसाच्या निमित्ताने पार पडला. आपण पहा फक्त HRD news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Please subscribe, watch HRD news.
Sawant Akhil Maharashtra प्राथमिक शिक्षक संघाचे प्रदेश उपाध्यक्ष आहे. रवींद्र सोनकांबळे गेल्या 7-8 वर्षापासून आंबेडकर चळवळीचं काम करतात. ते एक निर्भीड बाण्याचे अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. ते समाजातील युवकांचा त्यांचा बराचसा मोठा युवक वर्ग त्यांच्या पाठीशी आहे. ते आंबेडकर चळवळीचं निष्ठावंत अशा प्रकारचं काम करतात. त्यांचं कार्य असंच पुढे चालू राहावं अशा प्रकारच्या अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ व सावंत परिवाराच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
भीमरावाच्या गावात आपल्याला घेऊन जायचं जर असेल तर बाबासाहेबांना आंबेडकरांना आपण काय दिलं याची जाणीव आपल्याला पाहिजे. कारण आता ते चळवळीतले सर्वचे सर्व आता दादांना माहिती आहे. आता सध्याचं सर्व म्हणजे विदारक चित्र आपल्याला पाहायला मिळतं आणि म्हणून त्या विदारक असलेल्या चित्राला आपण एक सवाल विचारतोय, प्रश्न करतोय की तुम्हा चाला या जाने, तुम्हा चाला या जाने स्वतःचे पाय दिले, या भीमरायाला, माझ्या भीमरायाला, तुमच्या भीमरायाला, आपल्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले, या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले. हो तुम्हा चाला या जाणे, तुम्हा चाला या जाणे स्वतःचे पाय दिले, या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले? तीन मुले, मुलगी, पत्नी मातीमध्ये गेली, तरी या युगंधराने परवा नाही केली. तीन मुले, मुलगी, पत्नी मातीमध्ये गेली, तरी या युगंधराने परवा नाही केली. विद्येच्या बळाने ही कोटी जनता मेली. अहो, विद्येच्या बळाने ही कोटी जनता मेली. कायदा लिहूनी वाघावाणी केली. हो, हे सन्मानाचे जीवन, हे सन्मानाचे जीवन, हे सन्मानाचे जीवन तुम्हा हाय फाय दिले. या भीमरायाला, माझ्या भीमरायाला, आपल्या भीमरायाला सांगा आपण काय दिले? या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले?
और शान दी है. अरे, इंसान को इंसान की पहचान दी है. सहकर हमारे वास्ते ये तमाम मुश्किलात, अरे हर दुखी चेहरे पर मुस्कान दी है. बाबासाहेबांच्या प्रेरणेने आज आम्ही सन्मानाने आम्ही जगत आहोत आणि म्हणून एक सुंदरसं गीत. शान शौकत का हमको ठिकाना मिला, ये 9 करोड़ का आला घराना मिला, 9 करोड़ों का आला घराना मिला, भीम बाबा मिले तो जमाना मिला.
क्या बात है!
भीम बाबा मिले तो जमाना मिला. अरे जमाना मिला, जमाना मिला, जमाना मिला. अरे जमाना मिला, जमाना मिला, जमाना मिला, भीम बाबा मिले तो जमाना मिला. भूखे लोगों के खातिर, भूखे लोगों के खातिर वो भूखा रहा, भीम दरिया था फिर भी वो प्यासा रहा. भूखे लोगों के खातिर, अरे भूखे लोगों के खातिर वो भूखा रहा. कौन? भूखे लोगों के खातिर वो भूखा
तसं करू नका नुसतं. गळ्याला हे होते नुसतं.
मार होते.
असं आहे.
जी आज आपण शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत, का सांगाल त्याबद्दल?
आज आंबेडकरी चळवळीतील एक उमदं युवा नेतृत्व रवींद्र सोनकांबळे यांचा आज वाढदिवस आहे. आंबेडकरी चळवळीमध्ये त्यांचा एक चांगला सहभाग नेहमीच समाजाच्या सुखादुःखामध्ये राहत असतो. समाजाच्या सुखादुःखामध्ये धावून जाणारं हे नेतृत्व आहे. जिथंही समाजावर अन्याय होत असतो त्या ठिकाणावर पेटून उठणारं उमदं नेतृत्व म्हणजे रवींद्र सोनकांबळे आहेत. आणि अशा या उमद्या तरुण नेतृत्वाला ताकद बळ देणं, आशीर्वाद देणं हे मला क्रमप्राप्त वाटलं. त्यामुळे रवींद्रला शुभेच्छा देण्यासाठी मी वेळातला वेळ काढून या ठिकाणावर आलेलो आहे. आमचे इंजिनियर प्रशांतजी इंगोले वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत. त्यांनी एक आमदारकी लढवली, ते सुद्धा इथं शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. शिक्षण संघटनेचे उपाध्यक्ष महाराष्ट्राचे प्रभू सावंत सर इथं उपस्थित आहेत. उद्योजक माया भाऊ इथं उपस्थित आहेत. आमचा विशाल सोनकांबळे आहेत, नाईक सर आहेत, कावळे बाबा, हे सगळेच युवा नेते, पत्रकारांसहित आपण सर्वजण या ठिकाणावर रवींद्र सोनकांबळे यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण इथं उपस्थित आहोत. मी सुद्धा या ठिकाणावर बुद्ध धम्म संघाच्या बलाने, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बलाने, म्हणजे त्यांना चळवळीमध्ये काम करण्यासाठी त्रिरत्नासहित बोधिसत्वांचं बल मिळावं, लाभावं अशी मंगलकामना व्यक्त करतो आणि त्यांचं भावी जीवन सुख समृद्धी यशाचं जावं अशी एक मंगल भावना व्यक्त करतो. आपल्या सर्वांचंही मंगल.